लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून मोठी बातमी समोर आली आहे. नाशिकच्या दिंडोरीत एका लॉजमध्ये बनावट नोटांचा छापखाना पोलिसांनी उद्ध्वस्त केला. दिंडोरी शहरातील आश्रय लॉजमधील एका रूममधून बनावट नोटा, प्रिंटर आणि मोबाईल असं एकूण वीस हजार सातशे रुपये किमतीच्या साहित्यासह पोलिसांनी तिघांना बेड्या ठोकलेल्या आहेत. दिंडोरी शहरातील आश्रय लॉजमधील रूम नंबर दोनशे तीन मध्ये बनावट नोटा तयार होत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्यानुसार या ठिकाणी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेखर, सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी छापा टाकून ए फोर पेपर, प्रिंटर, बनावट चलनी नोटा असा एकूण वीस हजार सातशे चव्वेचाळीस रुपयांचा ऐवज जप्त केलेला आहे. दरम्यान या प्रकरणी किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड आणि अनिल बाळू माळेकर यांना अटक करण्यात आली आहे. या संशयितांनी यापूर्वी बनावट नोटा चलनात आणल्या असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सर्व संशयित दिंडोरी परिसरातीलच असल्यानं दिंडोरी बाजारात बनावट नोटांचं चलन वापरलं जात असल्याची शक्यता देखील पोलिसांनी वर्तवलेली आहे. त्याचबरोबर या बनावट नोटा बनवणाऱ्या तिघांना पोलिसांनी आज न्यायालयात हजर केलेलं होतं. न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्या तिघांना चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश परदेशी यांनी दिलेली आहे.
स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बारा वीसशे चोवीस बी एन एस कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, तीन कंसात पाच हा गुन्हा दिनांक चोवीस रोजी आश्रय लॉज येथे घडला असून मिळालेल्या गुप्त बातमीवरून आपण पोलीस स्टाफसह सदर लॉज आश्रय लॉज येथे रूम नंबर दोनशे तीन येथे छापा टाकला आणि तेथे आपल्याला तीन संशयित इसम मिळून आले. सदर इसमांची आपण झडती घेता तेथे आपल्याला काही बनावट नोटा आणि ते बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे तेथे आपल्याला आढळून आले. सदर जप्त केलेले साहित्य हे याचं मूल्य जवळपास वीस हजार सातशे चौवेचाळीस एवढं असून सदर आरोपी यांना ताब्यात घेऊन माननीय न्यायालय येथे हजर केले असता त्यांची दिनांक सत्तावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास पुढे चालू आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Dindori.